नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला आज आपण मुगाच्या डाळीची आमटी बनवूया. ही आहे मुगाची डाळ भिजवलेली, त्यात थोडीशी मसूरची डाळ पण भिजवले आणि कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट मी करूनच घेतले, कारण लाईट गेली होती. त्यामुळे काय झालं, लाईट किती दोन तीन तास झाले तरी आलीच नाही. मग मी पूर्ण तयारी करून घेतलेली. तर चला आता आपण कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस चालू केला आहे. आता आपण कढईमध्ये मी तेल ओतून घेते. तर मैत्रिणींनो, नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील आणि माझे ही रेसिपी किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असते असतील तर लाईक पण करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, स्किप नका करू. बघा तेल हे छान आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे फोडणीला, जिरं टाकायचं आहे. बघा छान असं जिरं पण फुलले. आता यामध्ये ह्या दोन मिरच्या आहेत हिरव्या, त्या टाकून घ्यायच्या आहेत. लगेचच आपण कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. गॅस आता मध्यम केला आहे मी. कांदा बघा छान असा थोडासा लाल झालेला आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. यामध्ये कढीपत्ता टाकला आहे मी. आता लगेच आपण हे टमाटे आहेत दोन घेतलेत मी. जर कधी भाजीला नसेल किंवा कंटाळा येतो तर त्यावेळेस आपल्या ही अशी मुगाची डाळीची आमटी आणि भात गरमागरम खूप भारी लागतं खायला, तर नक्की बनवा तुम्ही. कांदा टोमॅटो आता चांगला आपण परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना मी एक बटाटा टाकणार आहे, कारण माझ्या मुलांना ना बटाटा आवडतो. मला आठवण आली की मला बटाटा टाकायचा आहे म्हणून, कारण मला पहिलेच सांगितलं होतं. आणि बटाटासुद्धा आपण थोडासा आता परतून घेऊ, म्हणजे पटकन शिजेल. आता यामध्ये मी हे आलं लसूण आहे कुटून घेतले. आता हे एक अर्धा चमच्यासारखं मी टाकून घेतलेलं आहे, हातानेच टाकले. छान बघा परतवून घेतले व्यवस्थित. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. इथे धनाजिरा पावडर मी अर्धा चमचा टाकत आहे आणि लाल मिरची पावडर टाकले. तर ही लाल मिरची पावडर आहे ना खूप तिखट आहे म्हणून कमी टाकली मी. त्यानंतर हिंग, हळद, थोडासा गरम मसाला, जे आपले घरातले जे मसाले आहेत तेच टाकलेले आहेत बघा. छान आता मसालेसुद्धा आपण परतवून घ्यायचे आहेत.
आता इथे मी जी डाळ भिजवून घेतलेली आहे बघा, एक तास झालेला आहे, तिला मी स्वच्छ धुवून घेतले आणि जे पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. दुसऱ्या पाण्याने एकदा परत धुतली आणि आता आपण कांद्याबरोबर थोडी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपल्याला जसं लागेल जितकी म्हणजे घट्ट जितकी घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे तसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण डाळ भिजवलेली आहे, पटकन शिजते. पाहू शकता यामध्ये मी थोडंसं आणखीन पाणी टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आता आपल्याला मध्यम गॅसवरती झाकण ठेवून एक पाच सहा मिनटं आपल्याला ही डाळ मस्त शिजवून घ्यायची आहे. तर आता हे आपण मिक्स केले आणि डाळ मी आता शिजायला ठेवली. आता इथे मी भेंडीची भाजी बनवते. मला खूप आवडते भेंडीची भाजी. तर मी इथे पॅन घेतला आहे, गॅस चालू केलेला आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून कापून घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण एवढंच फक्त टाकणार आहे मी. दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. बघा तेल हे छान गरम झाले, त्यामध्ये लसूण हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. आणि आता यामध्येच आपण भेंडी टाकून घ्यायची आहे, कारण आपण भेंडी जेव्हा कुरकुरीत होते तेव्हा लसूण पण लाल होतो. तर ही भेंडी बघा आपण म्हणजे झाकण नाही ठेवणार, नाही तर मग ही चिकट होते. मस्त अशी मला सुटसुटीत आवडते आणि थोडी कुरकुरीत आवडते, म्हणून मी तशीच भेंडी बनवणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. परत एकदा चांगलं आपण मिक्स करून घ्यायचे. थोडंसं वरनं जिरं टाकले, असं वरनं कच्चं जिरं खूप छान लागतं भेंडीच्या भाजीमध्ये. कोथिंबीर पण टाकायची, पण आता काय कोथिंबीर बाजारात येत नाही आहे, कारण खूप महाग आहे, त्यामुळे कोणी आणतच नाही विकायला. सर्व छान मिक्स करून घेतले बघा. बस अशी उघडीच आपण ही मध्यम गॅसवरती कुरकुरीत अशी मी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू पाहू शकता कशी म्हणजे सुटसुटीत झालेली आहे. आणि इथे बघा आपली ही मुगाच्या डाळीची आमटी बघा तुम्ही किती छान झाले, मस्त अशी आमटी पण तयार आहे. चला लगेच आता ताट करून घेते. पटापट बोलल्यामध्ये थोडं थोडं मध्ये अडकल्या जातं, तर समजून घ्या जरा. आता इथे मी भात घेते, ताट करून घेत आहे. तर आपलं साधा सिंपलच जे घरात आपण जेवण वाढतो तसंच मी वाढत आहे. मस्त गरमागरम भात, त्याबरोबर आमटी आणि तोंडी लावायला भेंडीची भाजी. पाहू शकता खूप छान असं आमटी भात भाजी झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.